नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर नक्की करा. अतिशय महत्त्वाची उत्सुकतापूर्ण अशी माहिती मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. बघा, सगळ्यांचे अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या या लाडक्या राजावर उभ्या आयुष्यामध्ये पहिला आणि एकमेव वार कुणी केला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, हे लक्षात घ्या. चला व्हिडिओ सुरू करूया. त्याच्यामध्ये बघा काही महत्त्वाची गोष्ट. पहिल्यांदा तर हा वार केव्हा झालेला आहे, तर अफजल खानाच्या वधाच्या वेळी हा वार झालेला आहे, हे लक्षात घ्या. आता त्याच्यामध्ये काही गोष्टी जर बोलतो म्हटलं तर इथे एक महत्त्वाची गोष्ट समोर येते की अफजल खान हा राजांच्या भेटीच्या निमित्ताने राजांना भेटीच्या निमित्ताने ठार मारण्यासाठी आलेला आहे. म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शिवाजी महाराजांचा हा डाव होता. शिवाजी महाराजांना अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी खेचून आणायचे होते, म्हणून हा डाव मुळात शिवाजी महाराजांचा होता, हे लक्षात घ्या. आणि मग शिवाजी महाराजांनी डाव टाकला, त्याच्यामध्ये अफजल खान फसला, हा महत्त्वाचा विषय. त्याला वाटलं की आपण शिवाजी महाराजांची भेट घेऊया आणि त्या ठिकाणी मिठीमध्येच शिवाजी महाराजांना मारून टाकूया, असा मानस अफजल खानाचा होता, हे लक्षात घ्या. म्हणून अफजल खान हा राजांच्या राजांना भेटीच्या निमित्ताने ठार मारण्यासाठी आलेला आहे. ही खात्रीलायक आणि शंभर टक्के खरी बातमी रस्तुमे जमानने रुस्तुमे जमानने राजांना सांगितली. अफजल खान विजापूरवरून, म्हणजे विजापूरचा आदिलशहा आणि अफजल खान हा विजापूरच्या आदिलशहाचा सरदार, ही गोष्ट इथे विसरू नका, लक्षात घ्या. मग तो विजापूरहून थेट वाईला आला. आता हिस्ट्रीमध्ये आम्ही बरीच वर्णनं बघतो, लक्षात घ्या त्याच्यामध्ये. हां, आणि या बऱ्याच वर्णनामध्ये असंही सांगितलेलं आहे पहा की तो तुळजापूरच्या म्हणजे भवानीच्या मंदिरात जाऊन किंवा पंढरपूरच्या विठोबारायांच्या मंदिरात जाऊन त्याने बरीच काही चुकीची कृत्य केली अशी वर्णनं आपण बघतो. पण इकडे सेतू माधव पगडी लिखित शिवचरित्र एक अभ्यास या ग्रंथात सांगतात की तो डायरेक्ट विजापूरहून सरळ थेट वाईला आला असं सांगितलं जाते. हा महत्त्वाचा विषय. आता बघा, आता लोकांच्या भावना भडकवण्यासाठी, खानाविरुद्ध मत तयार करण्यासाठी खानाने मूर्तीची विटंबना केली असा जाणीवपूर्वक खोटा इतिहास सुद्धा रचला गेला असं सांगितलं जातं. अफजल खान वाईला आल्याबरोबर, जसा तो वाईला आला तर वाईला आल्याबरोबर मग तो वाईला आल्याबरोबर जे वतनाचे भुकेले होते, ज्यांना वतन पाहिजे होतं, तर असे बरेच उच्चवर्णीय लोक अफजल खानाला भेटले की आम्ही तुमची मदत करतो, तुम्ही आम्हाला वतन द्या. इकडे महाराष्ट्रामध्ये जे काही वारं सुरू आहे तर ते सगळं स्वराज्याचं वारं सुरू होतं आणि त्याच्यामध्ये काही लोकांना स्वराज्यही नको होतं किंवा काही लोक स्वराज्याचे शत्रू पण होते. मग हे सगळे लोक शिवाजी महाराजांना एकंदरीत कसं संपवायचं या सगळ्या बाबींचं जे योजना आहे, नियोजन आहे ते खानाला सांगू लागले. फक्त तुम्ही आम्हाला वतन द्या असं खानाशी ते बोलत आहे. हा महत्त्वाचा विषय बघा. आणि मग शिवरायांना ठार मारण्यासाठी सर्व प्रकारे सहकार्य करण्याचे त्यांनी खानाला वचनसुद्धा दिले. बघा, या प्रसंगी खानाचा वकील मुसलमान व्यक्ती नव्हता, हा एक महत्त्वाचा विषय. आणि त्यांचं नाव होतं कृष्णा भास्कर कुलकर्णी. इतिहास मी चौथीच्या पुस्तकात वाचला, त्याच्यामध्ये कुठेतरी काय होतं माहिती आहे का, एक एक नाराजी आहे त्या वाक्यामध्ये, समस्या आहे. म्हणाला सर कोणती समस्या आहे की खानाचा जो वकील आहे त्याचं नाव हिस्ट्रीच्या पुस्तकामध्ये कृष्णा जी भास्कर असं लिहिलेलं आहे खानाच्या वकिलाचं. आणि ज्या जीवाजी महाला ह्यांनी आपल्या शिवरायांचे प्राण वाचवले तर ती म्हण तयार झाली की होता जीवा म्हणून वाचला शिवा. मित्रांनो, म्हण कुठेतरी तिथे आदर दिसत नाही, लक्षात ठेवा. तो खानाचा वकील आहे ज्या प्राणप्रिय राजावर आयुष्यात एकमेव वार ह्या माणसानं केला आहे आणि त्याला जर पाठ्यपुस्तकामध्ये चौथीच्या पुस्तकामध्ये आपण कृष्णा जी भास्कर असं लावतो आणि आपले राजे आणि राजांचा प्राण वाचवणारा अंगरक्षक त्याला जीवाजी महाला, इथे आपण म्हणतो होता जीवा म्हणून वाचला शिवा. तर कुठेतरी लेखन हे पारदर्शक तटस्थ भूमिकेतून झालेलं नसतं, हे कुठेतरी आपल्याला बघायला मिळतं. हा महत्त्वाचा विषय. मग त्या प्रसंगी कृष्णा भास्कर कुलकर्णी हा खानाचा वकील होता. त्याने राजांची अनेक गुपिते जे गुप्त योजना, खूप सारे प्लॅन्स खानाला सांगितले. प्रत्यक्ष अफजल खान भेटीच्या प्रसंगी राजांच्या अंगावर चिलखत असल्याने राजांचे प्राण वाचले. अदरवाईज जिरेटोप मंदिर चिलखत नसतं तर कट्यार राजांच्या राजांना लागली असती आणि आपले राजे कदाचित जखमी झाले असते. जे व्हायचं ते सगळं भवानी आईच्या कृपेने सुरक्षित पार पडलं आणि खान मेला, ही महत्त्वाची गोष्ट. राजांनी खानाला ठार मारले. या प्रसंगी कृष्णा भास्कर कुलकर्णीने राजांच्या कपाळावर तलवारीचा वार केला. बघा, म्हणजे एक लक्षात घ्या, ज्या राजांना आयुष्यभरामध्ये कोणतंही शस्त्रसुद्धा शिवलं नाही, स्पर्शसुद्धा झाला नाही, तर ह्या कृष्णा भास्कर कुलकर्णीने तलवारीचा वार केला. राजाच्या अंगात चिलखत आहे याची खात्रीसुद्धा कृष्णा भास्कर कुलकर्णीला झाली होती, म्हणून कुलकर्णीने राजांच्या कपाळावर वार करण्याचा प्रयत्न केला. राजांच्या संपूर्ण आयुष्यात, पूर्णच्या पूर्ण आयुष्यात राजांच्या कोणीही राजांना जखमी करू शकला नाही. लक्षात घ्या, राजांच्या पूर्ण आयुष्यामध्ये राजांना कोणीही जखमी करू शकला नाही. बघा, आग्र्याच्या भेटीमध्ये राजांच्या केसाला धक्का लागला नाही, राजे सुरळीत परत आले. बघा, पन्हाळा किल्ल्यावरून बाजीप्रभू देशपांडे ह्यांनी बलिदान दिलं, राजे सुरळीत विशाळगडावर पोहोचले. शाहिस्ते खान हल्ला प्रसंगी एवढा मोठा कडेकोट बंदोबस्त, हल्ला तोडून म्हणजे वेढा तोडून राजे किल्ल्यात गेले. शाहिस्ते खानाला धडा शिकवून राजे परत आले. लक्षात घ्या, कोणत्याच प्रसंगी राजांच्या केसाला धक्का लागला नाही. अफजल खान, दिलेर खान, औरंगजेब, सिद्धी, सय्यद बंडा ह्यांना देखील राजांना जखम करण्यामध्ये यश आले नाही. राजांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. ते काम कृष्णा कुलकर्णीने केले. म्हणजे महाराष्ट्रीयन नाव आहे तरी आपण बघतो की चौथीच्या पुस्तकामध्ये कृष्णाजी भास्कर, आणि म्हण कशी होती माहीत आहे, मग होता जीवा म्हणून वाचला शिवा. म्हणजे ही पुस्तकं तुम्ही पुढच्या पिढींच्या म्हणजे हातामध्ये नाईलाज म्हणून देता का, असाही प्रश्न आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला आपल्याला विचारावा लागतो, हे लक्षात घ्या. म्हणजे ज्या राजांवर कृष्णाजी भास्कर यांनी वार केला त्यांचं नाव कृष्णाजी भास्कर असं लिहिता आणि म्हण लिहिता की होता जीवा वाचला शिवा. हा लक्षात घ्या, राजांना कृष्णा भास्कर कुलकर्णी ह्यांना मारायचं नव्हतं, कारण ते ब्राह्मण होते आणि ब्रह्महत्या हे पाप होतं असं ग्रंथात लिहिलेलं होतं आणि ग्रंथसुद्धा जनरली सवर्णांनीच लिहिलेले होते. हा एक महत्त्वाचा विषय. पण राजांनी कपाळावर वार करणाऱ्या कृष्णा कुलकर्णीचे तुकडे केले, डोकं उडवलं, म्हणजे राजांनी ग्रंथप्रामाण्य नाकारलं.
भूमिपुत्रांचे स्वराज्य निर्माण करणाऱ्या राजांवर कुलकर्णीने, कृष्णा भास्कर कुलकर्णीने पहिला वार केला, ही महत्त्वाची गोष्ट. या प्रसंगी सिद्धी इब्राहिम हे राजांचे अंगरक्षक होते. त्याच्यानंतर जिवाजी महाला हे राजांचे अंगरक्षक होते. राजांवर वार करणाऱ्या सय्यद बंडाला ठार मारणारे जिवाजी महाले हे राजांचे निष्ठावंत अंगरक्षक होते आणि या अंगरक्षकामुळे राजे सुखरूप आपले परत प्रतापगडावर पोहोचले. म्हणजे आपल्या इतिहासकारांनी परत अभ्यास करणं गरजेचं आहे की मित्र कोण, शत्रू कोण, ह्याचा विचार जे वाचक वर्ग आहे त्यांनी करावा. अशा प्रकारे ज्या राजाच्या केसाला सुद्धा अखंड हिंदुस्थानामध्ये कोणी धक्का लावू शकले नाही, ते काम एका महाराष्ट्रीयन व्यक्तीने केले, ही एक महत्त्वाची गोष्ट. आणि तो राजांच्या आयुष्यातला पहिला, शेवटचा आणि राजांवर झालेला एकमेव वार होता, ही गोष्ट लक्षात घ्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर परत परत असे व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you so much.